जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मॅम आणि पुरे गुरुजी, माझे सिनियर गुरुजन, मी या शाळेमध्ये शिकलो होतो आणि या इथं मी पहिले पहिली ते चौथीपर्यंत शाळा होती. मी ह्या शाळेमध्ये शिकलो. त्याचा मुख्याध्यापक आमचे खेडकर गुरुजी वगैरे, दैवळ गुरुजी होते. हे शाळा आपली गावातली खूप चांगली शाळा आहे. आम्ही शाळेसाठी ना आमचे मित्र संतोष वाघ यांनी बी भरपूर कष्ट केले या शाळेसाठी. आम्ही गावरंगणी बी केली ती, कलर वगैरे याच्यासाठी बी आम्ही सर्वांनी मदत केली. तुम्ही आता शाळेमध्ये शिकताना शाळेचे रखरखाव हे सामान जेवढं आहे ना याचं तोडफोड नाही करायची शाळेमध्ये कधी बी. करते किती मुलं करतात तोडफोड शाळेची? राहतेच दोन चार माझ्यासारखे, मी पण असाच होतो. ठीक आहे. तर शाळेमध्ये तोडफोड नाही करायची ना, अभ्यास करायचा शाळेमध्ये, ठीक आहे ना? करणार ना अभ्यास? कोण कोण अभ्यास करतात? अरे सगळे फेमस आहे. आणि आर्मीमध्ये कोण कोण जाऊ शकत, जायला आवडतं? हां, सैन्यात सगळे.
सैन्यात कोणाला जायला आवडेल?
मग आपलं गाव पूर्ण इथं बटालियन स्थापन करावं लागेल मग.
थोरात राहू दे रे.
चला, या सर्व शिक्षक लोकांनी माझा सत्कार केला, कारण मी देशासाठी चोवीस वर्ष दिली आणि माझा सत्कार केला. पुरे स्टाफचा मी आभार मानतो. माझे दोन शब्द.
माझे बंधू दोन हजार अठरामध्ये त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. त्यानंतर माझ्या लहान्या बंधूंनी त्या ठिकाणी पूर्ण सेवा त्या ठिकाणी देशासाठी दिलेली आहे. पूर्ण चोवीस वर्ष अठ्ठावीस दिवस, चोवीस वर्ष अठ्ठावीस दिवस देशाची सेवा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मी सर्व ग्रामस्थांचे, त्याचप्रमाणे आपली जिल्हा परिषद शाळा सुलतानपूर बुद्रुक या शाळेचा सर्व स्टाफ व मुख्याध्यापक यांनी आमच्या बंधूचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आता यांचा सत्कार करण्याचा उद्देश का झाला? कारण यांनी काय केलं तर भारतीय सेनेमध्ये चोवीस वर्ष सेवा केली. आता भारतीय सेना म्हणजे काय हे एक लक्षात घ्यावं लागेल, बरोबर आहे. तर आपल्या देशामध्ये जे आसपास असणारे जेवढे देश आहेत त्यांना लागून असणारी जी सीमा आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम भारतीय सेना करते. आता.
असं सैन्य दलाचं काम असतं. आणि विशेष जाणीव आपल्या जवळ होण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्या गावातील ते जवान आहेत श्री नागे मेजर, आणि देशासाठी त्यांनी आपल्या तरुणपणातील, आता सरांनी सांगितलं जवान म्हणतो आपण, उमेदीची वीस पंचवीस वर्ष दिली आहेत आणि देशाची सेवा बजावली आहे. आपण आपलं एक कर्तव्य म्हणून आपल्या शाळेचे ते विद्यार्थी आहेत तुमच्यासारखेच, आणि तुम्हालाही त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी, तुम्ही त्यांच्यासारखंच व्हावं. आणि विशेष म्हणजे मेजर आमचा कालच एक धडा झाला, आपले परमवीर सहावीचा झाला, सहावी बोला ना. आणि त्यामध्ये आता सरांनी सांगितलं की त्यांचे एक बंधू आपल्या सैन्य दलासाठी, भारतीय सेनेसाठी लढताना शहीद झाले आहेत. आणि आमचा पण काल विषय झाला की मरणोत्तर परमवीर चक्र किती जणांना दिलं? चौदा जणांना दिलेलं आहे आणि सात हयात असताना, म्हणजे जिवंत असताना. आणि असा असा सन्मान मिळणं सैनिकाच्या आयुष्यातील खूप मोठं हे असतं पा, कारण इतकी वर्ष ते आपल्यापासून खूप दूर होते.
आज हा आपल्यासाठी आनंदाचा क्षण. आदरणीय आमचे मित्र हनुमान नागे पाटील मेजर हे आज या चोवीस वर्षाच्या सैन्य दलातील सेवेनंतर सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांचा आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तसेच आपल्या शाळेच्या वतीनं सत्कार केलेला आहे. त्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे तसेच जे सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले त्या सर्वच ग्रामस्थांचं मी आमच्या आपल्या या शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि सर्वांचं स्वागतही करतो. यानंतर हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.